लोहगड आणि विसापूर. लोणावळा मळवलीजवळ असलेल्या या दुर्गजोडीला आज भरपूर पर्यटक भेट देतात. ही दुर्गजोडी महाराष्ट्रात monsoon काळात पुण्या मुंबईच्या पर्यटन व दुर्गप्रेमींसाठी एक अनोखी पर्वणीच. तर मित्रांनो, माझं नाव पवन घारे, मी तुमचं स्वागत करतो एका नवीन ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत नावाप्रमाणेच भक्कम असलेला लोहगड. पहाटे पडणाऱ्या या पावसाच्या साथीने आम्ही निघालो पनवेलच्या दिशेने. ऐरोलीत आल्यावर वातावरणाचं हे सौंदर्य पाहून गाडी आपसुकच थांबली. अजिबात वेळ वाया न घालवता आम्ही पोचलो थेट पनवेलला. हा गरमागरम चहा घेऊन प्रवासाला पुन्हा सुरुवात केली. लोणावळ्याला पोहोचण्यासाठी आपल्याला जुन्या मुंबई पुणे हायवेवरून जावं लागतं. आपल्या भरपूर व्हिडिओजमध्ये हा रस्ता तुम्ही पाहिला असेल, पण पावसाळ्यात या रस्त्याचं सौंदर्य डोळ्याला सुखावणारं असतं. हे सौंदर्य पाहता पाहता खोपोलीपर्यंत पोहोचलो आणि घाट रस्ता सुरू झाला. घाटातील धुक्याच्या सौंदर्यात आम्ही हरवून गेलो. लोकांची ही गर्दी लोणावळ्यात आल्याची अनुभूती देत होती. लोणावळ्यातील कुसगाव बुद्रुक रोड व औंधोली रोडवरून दुधिवरे खिंडीकडे न जाता डावीकडे असलेल्या खिंडीतून वर लोहगडकडे जाण्यासाठी घाट रस्ता आहे.
मळवली कार्ला येथून सुद्धा लोहगडाकडे पोचता येतं. लोहगडाकडे जाणाऱ्या या खिंडीतून वर आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन होतं. महाराजांना मुजरा करून आम्ही पोचलो लोहगडवाडी येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. येथून लोहगड व विसापूर अशा दोन्ही किल्ल्यांवर जाता येतं. पावसात एवढा प्रवास केल्यावर प्रचंड भूक लागली होती. मॅगी, वडापाव व चहा पिऊन आम्ही या मोहिमेसाठी सज्ज झालो. रविवारचा दिवस असल्यामुळे भरपूर गर्दी होती. माझ्यासोबत विक्रम व त्याच्या ऑफिसचे फ्रेंड्स होते. त्यांच्याशी ओळख करून लोहगडाचा पायरी मार्ग चढण्यास आम्ही सुरुवात केली. सुरुवातीलाच आजूबाजूला भरपूर खाण्यापिण्याची दुकानं आहेत. थोड्या पायऱ्या चढल्या आणि लोहगडावर जाण्यासाठी प्रवेश शुल्क आहे असे कळाले. गडावरील डागडुजीच्या कामासाठी हा शुल्क वापरला जाणार आहे असं तेथील अधिकारी सांगत होते. प्रत्येकी पंचवीस रुपये शुल्क देऊन तेथून पुढे चालू लागलो. गडावर जाण्यासाठी संपूर्ण पायरी मार्ग आहे. पायऱ्या चढताना नागमोडी वळणामुळे लवकरात लवकर व सोप्या पद्धतीने चढता येत होतं. लोहगडावरून गडावरील व आजूबाजूच्या परिसरात असलेला निसर्ग धुक्यांनी वेढलेला व सुंदर दिसत होता. या प्रचंड कातळात बांधलेल्या या किल्ल्याकडे पाहताना भरपूर आश्चर्य वाटत होतं. पायऱ्या चढता चढता आम्ही येऊन पोचलो लोहगडावरील पहिल्या दरवाजाजवळ, गणेश दरवाजा. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला श्री गणेशाचे शिल्प आहे. दरवाजावर टोकदार लोखंडी गज लावले आहेत. दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला पाहायला मिळतात या पहारेकरांसाठी असलेल्या देवड्या.
येथे आपल्याला काही शिलालेखही पाहायला मिळतात. येथे पुरातन काळातील तोफाही ठेवले आहेत. तोफांवर बसू नये असा बोर्ड आपल्याला लावावा लागतो, यापेक्षा मोठी शोकांतिका कोणतीच नाही. ही भली मोठी दरड कोसळण्याची शक्यता असल्यामुळे पायऱ्यांवर जास्त वेळ न थांबणे हे कधीही फायद्याचेच. थोड्या पायऱ्या चढून आल्यावर ही धान्यकोठी आपल्या दृष्टिक्षेपात येते. बऱ्यापैकी मोठी असलेली धान्यकोठी आता सध्या पाण्याने भरलेली दिसते. येथूनच आपल्या नजरेस पडतो नारायण दरवाजा. नारायण दरवाजानंतर लगेचच लागतो सर्वात प्राचीन असलेला असा हनुमान दरवाजा. गडावरील इतर दरवाजे हे नाना फडणवीसांनी बांधलेत, पण हनुमान दरवाजा त्याहूनही अधिक जुना आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस श्री हनुमानाच्या मूर्ती आहेत. तेथून पुढे महादरवाजातून आतमध्ये गेल्यावर एक दर्गा लागते. दर्ग्याच्या शेजारी सदर व लोहारखान्याचे भग्न अवशेष आढळतात. दर्ग्याच्या बाहेर बांधकामासाठी लागणारा चुन्याचा घाणा आहे. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे. ध्वजस्तंभाच्या उजवीकडे लक्ष्मी कोठी आहे. या कोठीमध्ये राहण्याची सोय होऊ शकते. लोहगडावर एक सुंदर शिवमंदिर आहे. पुढे सरळ चालत गेल्यावर लागतं हे त्र्यंबक तलाव. हे तलाव अष्टकोनी तलाव आहे.
त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याचं टाकं आहे. तिथून पुढे पंधरा वीस मिनिटे चालत गेल्यावर एक मोठं तळं आढळतं. गडावर विंचू काटा म्हणून जागा आहे. गडावरून पाहिले असता हा भाग विंचवाच्या नांगीसारखा दिसतो, पण पावसामुळे हा भाग पर्यटकांसाठी बंद केला होता. लोहगडाचा प्राचीन इतिहास अस्पष्ट आहे. सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट व यादव इत्यादी प्राचीन वंशाच्या आधिपत्याखाली तो होता. त्यानंतर बहमनी सुलतानांचा अंमल या प्रदेशावर होता. बहमनी सत्तेचे विभाजन झाल्यावर निजामशाहीचा संस्थापक मलिक अहमद याने त्याचा ताबा घेतला. निजामशाहीच्या ऱ्हासानंतर लोहगड आदिलशाही अंमलाखाली आला. पुढे लवकरच शिवाजी महाराजांनी तो त्याच्याकडून घेतला. सुरतेची लूट सुरक्षित ठेवण्यासाठी मराठ्यांनी लोहगडाचा उपयोग केला, पण पुरंदरच्या तहाने शिवाजी महाराजांना तो मोगलांना द्यावा लागला. शिवाजी महाराजांनी तो पुन्हा जिंकून घेतला आणि या ठिकाणी लष्कराचे एक प्रमुख ठाणे केले व खजिना ठेवला. एखादा अपवाद वगळता हा किल्ला पुढे मराठ्यांकडे अखेरपर्यंत राहिला. उत्तर पेशवाईत त्यास पुन्हा महत्त्व प्राप्त होऊन नाना फडणीसांनी तेथे अनेक वास्तू बांधल्या. नानांच्या मृत्यूनंतर त्यांची विधवा पत्नी जिऊबाई काही वर्षे या किल्ल्यावर होती. इंग्रज मराठी युद्धात कर्नल प्रॉथर याने विसापूर घेताच मराठ्यांनी लोहगड सोडला. अठराशे पंचेचाळीस पर्यंत ब्रिटिशांच्या सैन्याची एक तुकडी या किल्ल्यावर होती. असा हा पावसाळ्यातील लोहगड पाहून आम्ही गडउतार झालो आणि आम्ही चाललो किल्ले विसापूरच्या दिशेने. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.